हॅलो, कसे आहेत सगळे? मस्तच ना? चला, ॲक्च्युली ना की आज सकाळपासून काहीच ब्लॉग केलेला नाही आहे. मग विचार केला की आपण आज संध्याकाळपासून सुरुवात करू आणि संध्याकाळचा आपला स्वयंपाक ॲक्च्युली बाहेर थोडं गेलेले होते, म्हणून मग म्हटलं की आज सकाळची कामं ही सगळीच पेंडिंग पडलेली होती. सो त्यासाठी मग विचार केला की आता सगळं सकाळचं रुटीन आपलं संध्याकाळी असणार आहे. श्रीशाला स्कूलला सोडलेले होते, स्कूलमधनं घेऊन आलेली होती मी. नंतर एक काम होतं बाहेर, सो त्यासाठी गेलेले होते मी. आणि मग नंतर म्हटलं की आज आपण सकाळपासून काहीच ब्लॉगिंग केलेलं नाही आहे किंवा काहीच शेअर केलं नाही. मग म्हटलं की चला आज आपण संध्याकाळचं आपलं रुटीन म्हणता येणार नाही आहे, कारण आज सकाळची कामं सगळं पेंडिंग पडलेले होते, ते सगळं संध्याकाळी शिफ्ट झालेले आहे. सो संध्याकाळी आता बघू वॉकला मे बी होईल न होईल पॉसिबल, पण रात्री जेवल्यानंतर तर आपण वॉकला जाऊच. मग म्हटलं की आता पटकन आवरून घेते, साहेबसुद्धा येतील साडेसहापर्यंत. सो त्या यायच्या आधी आमचा स्वयंपाक तयार लागतं. आणि खरं सांगू का, आज मी खरंच गाऊनवरती आहे, बट तेवढं इग्नोर करा, कारण ॲक्च्युली सकाळपासून त्या ड्रेसमध्ये खूप असं कंटाळा येत होता. कंटाळा म्हणण्यापेक्षा की फीलसुद्धा काही येत नव्हतं, रिलॅक्स असं वाटायला हवं, म्हणून मग म्हटलं की चला आपण गाऊन घालून आणि सुरुवात करू. तर मी पनीर घेतलेलं आहे, एकदा घरी तयार करून पनीर मी घेतलेले होते, बट विचार केला की चला आपल्याकडे पनीर आहे. खूप दिवसापासून कलाकंद करायचं होतं, श्रीशालाही मी ऑलरेडी सांगितलेले होते कलाकंद करू म्हणून. मग आज आपण त्यामध्ये एक ॲड करू की कलाकंदसुद्धा करू. आणि नंतर मग मी इथं कारलं घेतलेलं आहे, पाण्यात भिजत ठेवलेलं आहे कट करून मिठाच्या पाण्यात. सो कारल्याची भाजीही आपल्याला करायची आहे. आणि सकाळची I think थोडीशी भाजी आहे, भरीत केलेलं होतं डब्यासाठी, सो ते सुद्धा सकाळची भाजी थोडीशी आहे. आणि नंतर मग भाकरी करू आणि नंतर आपल्याकडे भात आहे आणि अजून वरण करूया की कढी करूया, ह्या दोन्हीपैकी कुठलं तरी एक आपण डिसाईड करू आणि तेही करू. सो असा आपला संध्याकाळचा बेत असेल. बट ॲक्च्युली श्रीषा गॅलरीत खेळत होती, सो गॅलरी आपला पसारा पडलेला आहे. आणि मी सकाळी पायपुसणीसुद्धा धुवायला काढलेले आहेत, सो तेही काम आपलं पेंडिंग आहे अजून. सो ते ते असं सगळं टोटल सकाळची सगळी कामं आपल्याकडे पेंडिंग आहेत, सो तेही आपल्याला करायचं आहे. चहा पिऊ मस्तपैकी फ्रेश आणि पटकन कामाला लागू, जेणेकरून आपल्याला एका तासात सगळ्या गोष्टी आवरायच्या आहेत. सो चला चहा पिल्यावर भेटू. ॲक्च्युली ना इंस्टाग्रामवरती मी एक बघत होते, म्हणजे असंच रील सर्च करत होते चहा पीत पीत, तर एक असंच मी मराठी उद्योजक म्हणून मी एक फॉलो केलेलं आहे. तर कारण त्यांच्याकडनं एक छोटीशी काहीतरी आपल्याला एक मोटिवेशन, छोटी म्हणता येणार नाही, मोठी खूप मोटिवेशनल मिळून जातं आपल्याला आणि एक एनर्जी मिळून जाते. तर आता मला बघा चहा पिता पिता कसं आपल्याला एक मोटिवेशन मिळून जातं. वेळ लागला तरी चालेल, पण आयुष्यात काहीतरी बनवून दाखवा, कारण लोक भेटल्यावर तू कसा आहेस हे नाही तर तू काय करतोस हे विचारतात.
सो असं आहे. सो चला मग काहीतरी करू आपण आणि वेळ लागू दे आपल्यालाही, माहिती आहे खूप ऑलरेडी वेळ लागलेला आहे, अजूनही अजूनही किती दिवस लागेल माहीत नाही, बट वेळ लागू दे, पण आपल्याला आयुष्यात काहीतरी बनवून दाखवायचंच आहे. सो असं एक छान छान असं वाचलं ना की खूप छान मोटिवेशनल एक एनर्जी मिळते आणि काम करायला आपल्याला उत्साही मिळतो. खूप सारे असे व्हिडिओज बघितलेले होते जे असं वरून टाकलं तर किंवा असं त्याच्यावरती आपण आपटलं की एक चार तुकडे वगैरे होतात, कांद्याचे तुकडे. असं काही होत नाही आहे, कारण ॲक्च्युली ते एक छान असं एडिटिंगच असतं, त्याच्या पाठीमागं माहिती होतं. म्हणून मग मी म्हटलं की चला आपण पटकन असं एक टाकून बघू, पण चुकून खाली पडला तो. It's okay. चला तर आपल्याला बनवायचं आहे कारल्याची भाजी आणि नंतर न वरण बनवते. त्यासाठी मी इथं डाळ लावलेली आहे आणि नंतर मग म्हटलं की चला पटकन कांदा चिरून घेऊ आपण, टोमॅटोसुद्धा चिरून घेऊ. ॲक्च्युली मी कारल्याची वेगवेगळी भाजी असं बनवायचा प्रयत्न करत असते. चिंच घालून पण कारल्याची भाजी खरंच खूप छान होते, तेही तुम्ही एकदा नक्की करा. म्हटलं आता समोर जे माझ्या दिसते तर तेच घालते, कारण ऑलरेडी आपल्याला खूप वेळ झालेला आहे, त्यात परत वेळ नको, म्हणून मग म्हटलं की पटकन करू. सो त्यासाठी मी कांदा अशी लांबडी चिरून घेत आहे, नंतर ना टोमॅटो चिरून घेऊ आणि नंतर पटकन फोडणी घालू. अजून परत लसूणही आपल्याला सोलायचं आहे, कारण पंधरा दिवसाच्या गोष्टी ना की खरंच पेंडिंग पडलेल्या आहेत. पेंडिंग म्हणण्यापेक्षा ना की पंधरा दिवस ऑलरेडी झालेले आहेत, त्यामुळे सगळे आपल्याला तयारीही एकदा करायची आहे. सो तेही आपण एकदा नक्कीच करू. सो आता पटकन आवरून घेऊ, हे भाज्या पहिल्यांदा करून घेऊ, नंतर आपल्याला भाकरीसुद्धा बनवायची आहे. आता प्रत्येकांचं संध्याकाळचं रुटीन हे वेगळं असू शकतं किंवा संध्याकाळी कोणी एक भाजी करत असते. तर ॲक्च्युली मोस्टली काय होतं की मी टिफिन देत असते सकाळी, सो त्यामुळं असं एकच भाजी होत असते आणि मग नंतर सॅलड वगैरे असं काहीतरी देत असते. मग संध्याकाळी असं विचार करते आणि संध्याकाळी कंपल्सरी भाकरी असतं, त्यामुळे एक थोडीशी सुकी भाजी आणि एक थोडीशी म्हणजे वरण म्हणा किंवा कढी म्हणा, तर ह्या टाईपमध्ये होतं, किंवा कधी आमटी होते, कधी टोमॅटोचं सार वगैरे, तर अशा पद्धतीचं मी करत असते. तर ॲक्च्युली आज सकाळचं पूर्ण सगळंच गॅप पडलेलं होतं, त्यामुळे मग संध्याकाळीसुद्धा मग मी दूध गरम करायला ठेवले. येतानाच दूध घेऊन आलेली, त्यामुळे चार पाच वाजताच मी दूध घेऊन आले, त्यामुळे आल्याला पहिल्यांदा गरम करायला ठेवले आणि सकाळचं विरजण लावायचं राहून गेलेलं होतं, म्हणून म्हटलं की आता उद्या सकाळचं आणि आजचं आजच्या संध्याकाळचंही पटकन मग आत्ताच लावून देईन, म्हणून पहिल्यांदा विरजण लावून घेतली, दूध गरम करून विरजण लावले आणि मग म्हटलं आता रात्रीचं पण आपलं एक टेन्शन निघून जाईल. तर नंतर मग त्याच्यानंतर मी म्हटलं की पटकन भाजी करून घेऊ आणि मग नंतर ना इकडे आपल्याकडे डाळसुद्धा लावलेली होती, त्यामुळे तेही शिजले की पटकन वरणसुद्धा होईल. तर अशा पद्धतीनं तीन बर्नर आहे, त्यामुळे पटापट आपला स्वयंपाकसुद्धा होतं, काही वेळसुद्धा आपल्याकडे काहीच असं लागणार नाही आहे. त्यामुळे तर भाजी तुम्ही कोणत्या पद्धतीनं करता तर तेही सांगा, कारण प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी भाजी ही केलीच जाते. तर मी इथं कांदा चिरून घेतलेला आहे, कांदा टोमॅटो वगैरे घालून मी ही भाजी करत आहे. आणि नंतर ना चिंच घाला, चिंचेची भाजी ना खरंच खूप भारी होते. नंतर मी ह्यामध्ये शेंगदाणे, तिखट, मीठ, थोडंसं गरम मसाला इतकंच टाकलेलं आहे, जास्त काहीच केलेलं नाही आहे, सिम्पलच असं, जास्त मसाला वगैरेही काहीच नाही आहे. आणि नंतर वरणसुद्धा पटकन करून घेऊ. तर वरणसाठीही मी तेल टाकले आणि नंतर त्यामध्ये आलं, कढीपत्ता आणि हिंग टाकून फक्त सिंपल फोडणी द्यायची आहे. तुम्हीही कोणत्या पद्धतीनं करता तर तेही सांगा. सिंपल वरणही असतं, फोडणीची आहे असते. कुणी ह्यामध्ये लसूण लसूण तर घालते मी, तर कुणी टोमॅटोसुद्धा वगैरे घालतात. तर आपल्याकडे ऑलरेडी ह्यामध्ये टोमॅटो वगैरे होतं भाजीत, म्हणून मग मी इथं फक्त सिंपल वरण करते भाताबरोबर. सो हेही आपलं पटकन होऊन जातं. सगळ्या गोष्टी खूप पटकन करत होते, कारण ऑलरेडी खूप आपल्याला वेळ झालेलं होतं. आणि मोस्टली आम्ही ॲक्च्युली माझं तरी असं आहे की सहा ते सातच्या दरम्यानच मी जेवण करत असते, त्यामुळं पटकन आवरून पटकन जेवण करून घ्यायचं. आणि आज ॲक्च्युली सकाळपासून पण कामाच्या नादात सगळंच राहून गेलं, त्यामुळे प्रॉपर असं जेवणही आपल्याला झालेलं नव्हतं, त्यामुळे जाम भूकसुद्धा लागलेली होती. बट म्हटलं की चला पटकन करून घेऊ, कारण आपल्याला सातच्या आधी जेवायचं आहे. सो त्यासाठी ही सगळी गडबड चालू होती. त्यामुळे इकडे वरण केलं, इकडे भाजीसुद्धा केली. आता पटकन आपण कुकरला भात लावू. वरच मी ॲक्च्युली लावत असते, त्यामुळे पण आता विचार केला की चला आपण पटकन कुकरमध्येच लावून घेऊ, कारण ह्या सगळ्या अशा गोष्टी झाल्या ना की बाकीचं आपल्याला अजून कलाकंदसुद्धा करायचं आहे. गोड रोज काही असं नसतं, बट खूप दिवस झालं असं विचार चाललेला होता. मग म्हटलं की कलाकंदची एक वेगळीच रेसिपी मला शेअर करायची होती. परफेक्ट मेजरमेंट वगैरे घेऊन व्हिडिओ शूट वगैरे असं सगळंच करायचं होतं. बट म्हटलं की आता नको, जेवणाबरोबरच पटकन करू, थोडंच करू, जास्त काही नको. परत मग जर श्रीषा आवडीने खाल्ली तर परत आणि आपण तिच्यासाठी करता येईल म्हणून. सो अशा पद्धतीनं ॲक्च्युली तांदूळ मीही पाकडून घेतलेले आहे. पटकन इकडं आता तांदूळ लावून घेते. ॲक्च्युली ना की रात्री आपण लवकर जेवलो ना तर त्याचा खरंच खूप फायदासुद्धा होतो. म्हणून मग ॲक्च्युली माहीत नाही मी वेटमुळं तर असं करत असते की लवकरात लवकर जेवणाचा प्रयत्न करत असते. सो खूप फायदे आहेत मलाही माहिती आहे. बट रात्री आता खरंच ॲक्च्युली ना की भासा सुरू झाला ना, चतुर्मास जेव्हा सुरू होतो ना तर तेव्हापासून मी भासा करत होते, मग तीच सवय झाली. मग म्हटलं की नको मोडायला. कधी कधी पार्टी असते बाहेर, त्यावेळेला मोस्टली मग रात्री जेवण वगैरे होतं. पण आजकाल असं होत आहे ना की रात्री जेवलं ना की खरंच त्रास व्हायला लागले. त्यामुळे हे जेवणाचं जे टायमिंग बरोबर बसलेलं आहे ना तर हेच कंटिन्यू करावं असं मलाही वाटतं. बट पार्टी असते कधी कधी, कधी आम्हीही थोडंसं बाहेर कधीतरी जात असतो, तेव्हा असं वाटतं की नको आपण रात्री वगैरे, कारण वेळेवर मिळत नसतं. कारण ही असा टायमिंग सेट झालेला आहे, संध्याकाळचं जेवण वगैरे ही बरोबर असं टायमिंग माझं बरोबर झालेलं आहे. पण बाहेर गेल्यावर अशा सगळ्याच गोष्टी होत नसतात. बट लाईटली थोडंसं खाण्याचा प्रयत्न करू, बट जेवढं होईल तेवढं आपण सहा ते सातच्या दरम्यानच जेवायचा प्रयत्न करा. मलाही तेच सवय झालेली आहे, त्यामुळे आम्हीही तेच करत असतो. सो पटकन असं भाकरीचं पीठसुद्धा मी मळून घेतलेले आहे आणि पटकन चला करू, कारण गरमागरम भाकरी खाण्यात पण खरंच खूप मजा वेगळीच असते. मला ना आता हातावरची भाकरी करतात ना तर ते शिकायचं आहे, कारण खूप असं मी प्रयत्न केलेले आहे, असं काही झालेलं नाही आहे माझ्याकडनं, म्हणजे शिकायचं आहे मला. आता हे बडवून भाकरी किंवा तुम्ही काय म्हणता थापून भाकरी वगैरे हे काही एकदम सोपं आहे आता, त्यामुळे त्याचं मला काहीच वाटत नाही. बट मला हातावरची भाकरी करायची आहे, ते माझी आजी करते. सो मी आता वा बघते, जर गावाकडे गेले तर मी तिच्याकडनं शिकून घेईन. प्रत्येक गोष्ट जर काय शिकायचं म्हटलं किंवा आपल्याला जर ते करायचं म्हटलं ना तर प्रॅक्टिसची खरंच खूप गरज असते.
त्यामुळे मग मी विचार करते की दोन भाकरी मी असं ॲक्च्युली थापून बडवून वगैरे करेन आणि नंतर ना की एक माझ्यासाठी जी भाकरी असते ना तर ती हातावरची करून घेईन, जेणेकरून मला ही प्रॅक्टिस होईल. आणि बघू ना, आज नाही उद्या प्रॅक्टिस करत करत आपल्याला जमेलच ती भाकरी. आणि श्रीषासाठी आणि आपल्या हाहूंसाठी आपण ही अशी भाकरी करू, त्यामुळे जेणेकरून कुणाला म्हणजे असं असं नाही होणार की बाबा हातावरची भाकरी व्यवस्थित होत नाही तरी मी खायला घेतलं, असं काही होणार नाही. आणि आपण केलेली भाकरी म्हणा किंवा आपण केलेले पदार्थ जरी बिघडलं तर आपण ते खाऊ शकतो. सो त्यासाठी असा माझा विचार झालेला आहे. बघू आता कधी मला होईल किंवा मला जमेल असं, कारण आजकाल कोणीच हातावर करत नाहीत. आता आपल्या आजी लोकं वगैरे होते ना तर तेच करत होते आणि मलाही करायचं आहे ते, कारण असं आहे की जेवणात की कुठलीच गोष्ट आपल्यापासून जे सोपे आहे, जे पूर्वीगत चालू झालेले आहे ती कुठलीच गोष्ट आपल्याला येत नाही असं नको आहे. आणि शिकायला गेलं की काही अवघड नाही आहे, त्यामुळे शिकल्यावर सगळ्याच गोष्टी होतात. प्रॅक्टिस केलं तर आपण परफेक्टसुद्धा होतो त्यात, त्यामुळे प्रॅक्टिससुद्धा आपण करू. सो चला, भाकरी तरी आपल्याला झाली आहे आणि नंतर ना भाकरी करत करत आपण सायमल्टेनियसली ना की कलाकंदचीसुद्धा तयारी करून घेऊ किंवा आता ओटा पटकन आवर आवरून घेऊ, कारण इकडे भाकरी भाजूसपर्यंत आपण ओठा आवरू शकतो. आता स्वयंपाकाच्या बाबतीत बघायला गेलं ना तर मी सगळ्यात पहिला भाकरी शिकले आणि मग नंतर मी पुरणपोळी शिकले आणि मग नंतर चपाती, असं म्हणायला गेलं तर काही हरकत नाही आहे. कारण मला ना की भाकरी पटकन जमते, पण चपाती ना की ऑलरेडी आधी फुगत नव्हत्या माझ्या, बट ॲक्च्युली आता आता फुगते ती. कारण सुरुवातीला जेव्हा लहानपणापासून आम्ही ना की सातवी आठवीपासून मला आठवतं की आम्ही भाकरी करत होतो किंवा चपाती करत होते. कारण ॲक्च्युली काय झालेलं होतं की लोपी वगैरे असतात चतुर्मासमध्ये, तर मम्मी बसायची त्यामध्ये आणि त्यावेळेला लोपी ना की सकाळी सहाला गेल्या की संध्याकाळी चार पाच वाजता यायच्या. मग ती आमचा स्वयंपाक करून जायची, उपाशीच करायची ह्या सगळ्या गोष्टी ती, मग तिचं वेगळं जेवण करायची. त्यामुळे मग मला असं सवय झालं की नाही यार, म्हटलं आपण करू, आपल्या आईला थोडंसं हेल्प करू. त्यामुळे आम्ही शिकलो, ते शिकलोच आम्ही. सो चला आता, कारण स्वयंपाक म्हटलं की हे प्रत्येक लेडीजला येतच, मला माहिती आहे. दुसरी गोष्ट, प्रत्येक स्त्री ही सुगरण असते हेही मला माहिती आहे. कुणी म्हणूच शकत नाहीत की मला येत नाही वगैरे, फक्त चटणी मिठाचं फक्त प्रॉब्लेम असेल मला वाटतं, बट प्रत्येक स्त्री ही सुगरणीच असते, मी असं गृहीत धरते, गृहीत नाही, तशी असतेच ती. सो चला, कलाकंदीसाठी मी ते पनीर किसून घेतलेलं आहे. नंतर त्यामध्ये थोडंसं मिल्क पावडर दोन चमचा घालायचा आहे आणि नंतर कंडेन्स मिल्क घालायचं आहे. दुधाचे क ज्यावेळेला आपण कलाकंद करतो ना दुधात मिक्स करताना, तर त्याची टेस्ट खरंच वेगळी येते. थोडं हे कंडेन्स मिल्कचं पण हे वेगळंच येणार थोडंसं टेस्ट, जे म्हणतात ना ओरिजिनल आणि हे मध्ये, तर मला तरी दुधामधलं आवडतं तसं बघायला गेलं तरी.
आणि हे कंडेन्स मिल्कमधलं कसं असतं की पटकन होतं, जास्त वेळ लागत नाही. दोन ते तीन पदार्थामध्ये आपलं एक स्वीट डिश आपली तयार होऊन जाते. खूप कमी एफर्ट्स ह्याला लागतात. आणि जर आपण दुधात दूध वगैरे घालून करायला गेलं ना तर एक नंबर लागतो. मला तो पदार्थ खूप आवडतो. तर ॲक्च्युली आपल्याकडे कंडेन्स मिल्क होतं, ते मला यूजसुद्धा करायचं होतं. म्हटलं खराब नको किंवा ह्या त्या गोष्टीसाठी म्हटलं की चला पटकन करून घेऊ. आणि श्रीषाही खाईल, बघू पनीर आहे म्हटल्यावर श्रीषा तर नक्कीच आवडीनं खाईल. सो त्यासाठी मी हे सगळं जिन्नस एकत्र करून घेतलेलं आहे आणि आपल्याला आता एका पॅनमध्ये घालायचं आहे आणि ते छान शिजू द्यायचं आहे. आता खूप दिवस झाला ना माझं हे सिलिकॉनचं स्पॅच्युला आहे ना तर ते मोडलेलं आहे. आणि हे मी ना की मिस्टर डी आय वायमधून घेऊन आलेले होते. खरंच क्वालिटी खरंच खूप छान आहे. ऑनलाईनही बघितलेले होते मी, बट म्हटलं की हे आपण परत जाऊन घेऊन येऊ, कारण मला हे क्वालिटी खूप आवडलेली होते, खूप छान होतं, मजबूत होतं. म्हणून परत गेल्यावर आपण आणूया असे विचार केलेलं होतं. बट ठीक आहे, जरी आता सध्या माझं काम त्याच्यावर भागत आहे म्हणून असं आणण्याची एकदम असं हार्ड अँड फास्ट असं मला काही घाई नाही आहे. त्यामुळे म्हटलं की कधी आपण जाऊ त्यावेळेला घेऊन येऊ, तोपर्यंत आपण काम चालू होऊनही जातं आपलं काम वगैरे. आणि एवढं काही अवघडही वाटत नाही आहे, त्यामुळे असं तरी काम आपलं तर सुरू आहेच सध्या. सो अशा रीतीने मी पूर्ण असं ॲक्च्युली मिक्स करून घेतलेलं आहे. आणि हे जेव्हा आपल्याला तेल सुटेल किंवा एकजीव होईल ना तर तेव्हा असं समजायचं की हे आपलं प्रॉपर असं शिजलेलं आहे. पुढे आपल्याला मी दाखवेनच की कशा पद्धतीनं आपल्याला ते एकजीव होतं. थोडासा घट्टसरपणा येतो, थिकनेस येतो. मग ते आल्यानंतर ना आपल्याला ते शिजलं आहे असं समजायचं आणि एका ट्रेमध्ये तूप लावून घ्यायचं. जसं बर्फी करतो ना तर त्याच पद्धतीमध्ये असं बर्फीच्या रेंजमध्ये जसं आपण परत बंद करून वगैरे आपण घालून घेतो ना आणि नंतर त्याला कट करून घेतो त्या पद्धतीनंच करून घ्यायचं आहे. सेम बर्फीच्या स्टाईलमध्ये आता होऊन जाईल. सो अशा पद्धतीने हे एकदम सिम्पल, कमी इन्ग्रेडियंट्समध्ये आणि पटकन होण्यासारखी आहे. जर कुणी घरामध्ये गेस्ट येणार असतील पटकन आणि स्वीट काहीतरी तुम्हाला बनवायचं असेल तर ह्या पद्धतीही तुम्ही बनवू शकता. सेम असंच खीर म्हणूनही देऊ शकता, पण पनीर जास्त असतं त्यामुळे बर्फी खरंच खूप छान होते. ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा तुम्ही घालू शकता, ह्यामध्ये पिस्ता कलर खरंच खूप छान दिसते किंवा केसर वगैरेही तुम्ही घालू शकता. तर श्रीषा माहीत नाही का की केसर घातलं की खातच नाही आहे, त्यामुळे मी ते एक्स्ट्रा काही घातलेलं नाही आहे, जस्ट आहे असंच मी घातलेलं आहे. फक्त थोडंसं वेलचीपूड घाला आणि इसेन्स जर असेल तर तुमच्याकडे तर तेही घालू शकता. इसेन्स घातलं तर पण टेस्ट खरंच खूप छान येते. पटकन झटपट अशी ही माझी कलाकंद रेसिपी अशी तयार झालेली आहे. तुम्ही कोणत्या पद्धतीनं करताना तर तेही मला नक्की सांगा. असं खूप संध्याकाळचं रुटीन असं झटपट मी केलेली आहे. तुम्ही संध्याकाळचं तुमचं रुटीन काय असतं किंवा संध्याकाळी तुमचा मेनू काय असतो तर तेही मला नक्की सांगा आणि त्या पद्धतीचं मी काहीतरी बनवायलाही घेईन, कारण आपले साहेब सकाळी टिफिन घेऊन जातात त्यामुळे प्रॉपर जेवण असं होत नाही आहे. प्रॉपर जेवण म्हणजे जेवतात ते ऑफिसमध्ये, बट आपल्याला सवय असते ना की चपाती, भात, भाजी वगैरे, दही, ताक तर कंपल्सरी असतं, दूध असतं वगैरे. सो त्यासाठी मी संध्याकाळी दोन भाजी करते.
जेणेकरून प्रॉपर असं व्यवस्थित जेवण होईल म्हणून. मी मी तर काही संध्याकाळी सहा ते सातच्या दरम्यान जेवून घेते. सर साहेबांच्या कॉलनुसार असतं. श्रीषा खेळून आली की पहिल्यांदा तिला जेवायला घालतच असते आणि प्रॉपर श्रीषा भाकरी भाजी सगळं खाते, त्यामुळे आम्हाला टेन्शन येत नाही त्या गोष्टीचं खाण्याच्या बाबत. आणि दुसरी गोष्ट टचवूड त्यासाठी, बट दुसरी गोष्ट अशी आहे की तिला मी कंपल्सरी हे सवयच लावली आहे की तू खायचं, मग बाकीच्या सगळ्या गोष्टी तुला काय खायचं असेल तर तू खाऊ शकतेस. तर हे असं आहे. आणि चला आपलं इकडं बोलता बोलता आपला पदार्थ आपला थिक झालेला आहे. पटकन आपण एका ट्रेमध्ये घालून घेऊ. आता तर मी इथं काय केलेलं आहे की आपला काचेचा डब्बा होता आपल्याकडे, सो मग मी म्हटलं की त्यालाच आपण थोडंसं तेल लावून घेऊ आणि नंतरनं हे मिक्सचर आपण त्यामध्ये घालू आणि परत मग नंतरनं एक जीव झालं की घट्ट करू. आणि सेट करण्यासाठी एक दहा ते पंधरा मिनटं तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता आणि असंच वर ठेवला तरी चालेल. फ्रीजरमध्ये ठेवायचं असेल ही ठेवू शकता, जास्त वेळ फ्रीजरमध्ये ठेवू नका. फक्त फ्रीजमध्ये जरी तुम्ही दहा पंधरा मिनिट सेट करायला किंवा अर्धा तास सेट करायला जरी ठेवला ना तरी आपलं छान असा कलाकंद तयार होतो. थोडंसं तेल लावून घ्या, तूप लावून घ्या, चालेल, तूपच लावून घ्या. तूप लावलं की म्हणजे कसं की खाली पदार्थ वगैरे जास्त असं चिटकणारसुद्धा नाही आहे. सो माझ्याकडे हा काचेचा डब्बा होता तर म्हटलं की चला आपण ह्यामध्येच घालून घेऊ. सो अशा पद्धतीने मी घालून घेतले. वरनं गार्निशिंगसाठी तुम्ही पिस्ता घालू शकता, काजू घालू शकता, काही घालू शकता. सो असा आपला कलाकंद तयार झालेला आहे. चला या पटकन खायला. संध्याकाळचं जेवणसुद्धा झालेलं आहे, कलाकंदसुद्धा सगळंच झालेलं आहे. पटकन मी जेवून घेते कारण वेळ नको व्हायला आणि नंतर आपण बाकीच नंतर बोलूच आपण. सो व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. हे असं संध्याकाळचं आपलं रुटीन जेवणाचं असतं. बाकी अजून कामं आहेत मला, कारण आपलं सकाळी थोडंसं टाईम ॲडजस्टमेंट करायचं आहे आपल्याला, कारण संध्याकाळचं सकाळची कामं सगळंच राहून गेलेत. परत ते उद्यावर नको घालायचं, कारण उद्या परत सकाळची श्रीषाची सकाळची शाळा म्हणण्यापेक्षा सात वाजता तिला उठवायला लागते, आठ वाजता स्कूल सुरू झालेली आहे तिची. मग ती उठायला थोडीशी त्रास देत असते, मग लवकर आवरून लवकर परत जाणं, त्यामुळे आपल्याला सकाळी वेळ मिळत नाही. त्यामुळे आजच पटकन आपण सगळी कामं करून घेऊ. सो चला आता वेळ नको, इथेच थांबू आता आपण. आणि नक्की सांगा मला व्हिडिओ कसा झालेला आहे. लॉट्स ऑफ लव फ्रॉम नाईकांची सोनाली. आणि प्लीज कमेंट डाऊन की अजून कुठला व्हिडिओ वगैरे तुम्हाला बघावंसं वाटतं किंवा मी अजून कुठल्या पद्धतीचं किंवा काय असं करावंसं वाटतं, तर नक्की मला तुम्ही सांगा. नक्की मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न मी नक्की करेन. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye, take care.